नवनियुक्त तालुका प्रमुख प्रदीप कुलरकर यांची नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच कुही तालुका शिवसेनेची कार्यकारिणी बैठक राम मंदिर मांढण येथे घेण्यात आली. या प्रसंगी तालुक्यातील सर्व ज्येष्ठ शिवसैनिक अगोदरपासून शिवसेनेत कार्यरत आहेत, ते सर्व उपस्थित होते. ओमदेवजी ठावकर, माननीय उपसभापती संजयजी वाघमारे, तारोलीचे माजी सरपंच रमेशजी राऊत, दुर्योधनजी गाडवे, देवाजी हारगुडे, खुशाल ठावकर, कुजबाचे प्रकाशजी साळवे, किन्हीचे माजी सरपंच देवरावजी हिंगे, सोनपुरी येथील धामेश्वरजी मते, अरुण मेश्राम, विलास गायधने. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख देवेंद्रजी गोडबोले, युवासेना जिल्हाप्रमुख प्रीतम कापसे, युवती सेना जिल्हाप्रमुख अपूर्वा पिट्टलवार, माजी जिल्हाप्रमुख पांडुरंगजी बुरांडे, उपजिल्हाप्रमुख संदीपजी निंबार्ते, अल्पेश पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
समाप्त होण्याच्या मार्गावर होती, पण उशिरा आपल्याला लक्षात आला. आज भाऊ आमच्या तालुक्यात आम्हाला विभाग प्रमुख पद वाटायला खूप त्रास होत आहे. म्हणजे आपल्या शिवसेनेत खूप मोठा पद आहे, ज्याच्याकडे जिल्हा परिषदची जबाबदारी राहते असा विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख ज्याच्याकडे म्हणजे येणाऱ्या काळातला तो जिल्हा परिषद सदस्य राहू शकते विभाग, उपविभाग प्रमुख हा येणाऱ्या काळातला पंचायत समिती सदस्य राहू शकतो. तालुका.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.